काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, धर्म म्हटला की धर्मगुरूंची आवश्यकता आलीच व धर्म जर सातत्याने टिकवायचा असेल तर धर्मगुरूंची परंपराही टिकवावी लागते. अशा धर्मगुरूंच्या परंपरेच्या रूपानेच या जगात सकल धर्म प्रचारात आल्याचेच आपल्या निदर्शनास येते. याच्या साहाय्यानेच गुरुमार्गी झालेल्या मुमुक्षूस मुक्ती सुलभ होते असा जणू सिद्धांतच आहे. पण या कलियुगात केवळ वेशधारी व शब्दज्ञानधारी गुरूंचा तांडाच दिवसेंदिवस वाढत चालला असल्याचा प्रत्यय हरघडी येतो व यालाच सामान्यजन भुलतात ते केवळ त्यांच्या अज्ञानामुळे. मुक्तिप्रद गुरूंची ओळख पटण्याची एकतर अज्ञानी लोकांची पात्रता नसते आणि दुसरे म्हणजे ते तरी केवळ मुक्तीची इच्छा करणारे थोडेच असतात. हे जसे खरे तसे मुक्ती देणारे गुरुही विरळ असतात हेही खरे. शिष्य आपला कार्यभाग होईपर्यंत गुरूच्या कच्छपी लागलेला दिसतो, पण सत्शिष्य मात्र सदैव गुरूंच्या आश्रयास असतो आणि म्हणूनच सद्गुरू अशा सत्शिष्याची पूर्ण पारख करून त्यास आश्रय देतात. अशा सद्गुरूची ओळख पटणेच दुरापास्त असते. अनेक वेदांत ग्रंथात सद्गुरूंचा अधिकार व त्यांची लक्षणे याचे विवेचन आढळून येईल, तरीपण याचे यथार्थ ज्ञान सामान्यजनांनी श्रीमद दासबोधातील पाचवा दशक, विशेषतः त्यातील पहिला व दुसरा समास वाचला असता सुलभपणे होईल. सद्गुरू हे मानव खरे, पण ते श्रेष्ठ असतात, परिपूर्ण मानव असतात, देवकोटीला पोहोचलेले असतात. असे जरी असले तरी त्यांची वागणूक मात्र सामान्य जनासारखी असते. भक्त निवारणार्थ त्यांची संकटे वेळप्रसंगी ते आपल्यावर ओढवून घेतात. लोकनिंदेलाही ते तोंड देतात, पण कोणत्याही परिस्थितीत ते आपल्या मनाचा तोल ढळू देत नाहीत. कमालीची शांतवृत्ती त्यांनी धारण केलेली असते. नुसत्या उपदेशाने नव्हे तर स्वतःच्या आचरणाच्या प्रात्यक्षिकाने ते आदर्शभूत ठरतात. अशा संतांचा सहवास ज्यांना लाभतो ते खरे भाग्यवंत होत.
सद्गुरू हे प्रसिद्धी परान्मुख असतात. एवढेच नव्हे तर तसे राहण्याचा त्यांचा अट्टहास असतो. परमेश्वर जरी विश्वाच्या आड दडून बसलेला असला तरी त्याची ओळख त्यांना पटलेली असते. संसारकर्माच्या खुणा त्यांनी ओळखलेल्या असतात. अखिल जगत हे मायामय आहे याची पूर्ण जाणीव त्यांना झालेली असते. त्यामुळे या मायामय जगताकडे पाहण्याची एक विशिष्ट दृष्टी त्यांना प्राप्त झालेली असते. सुखदुःखांच्या प्रतिक्रियापासून ते अलिप्त असतात. सर्वस्व ईश्वराला अर्पण करून त्याच्यावरच सर्व भार ते घालतात. अर्थात अशांची काळजी करणे ओघानेच परमेश्वराचे कर्तव्य होऊन बसते. अखंड नामस्मरण हा त्यांचा छंद असतो व अभ्यासाने तोच त्यांचा देहस्वभावच बनतो. त्यांना ऐश्वर्याची हाव नसते, म्हणूनच ते हात जोडून त्यांच्यापुढे उभे असतात. त्यांना कीर्तीची अपेक्षा नसते, म्हणूनच कीर्ती जणू काही त्यांच्यावर रागावते व दिगंतरी जाऊन पसरते. अनाधिकारी गुरूच्या पाठीस लागणे हे एका आंधळ्याने दुसऱ्या आंधळ्याच्या मागे जाण्याप्रमाणे आहे. अखेर दोघेही अधोगतीला जातात यात काय नवल? अधिकारी गुरूजवळ अनुभवजन्य ज्ञान असते, ते शास्त्रचर्चेने मिळत नसते. आजवर या भूमंडलावर जेवढे म्हणून ज्ञानी प्रसिद्धीस आले व त्यांना जी सद्गती मिळाली ती सद्गुरुमुखानेच मिळाली आहे. आमच्या भारतमातेच्या उदरात सद्गुरुस्वरूप विभूतींची खाणच आहे. अशा विभूती वरचेवर जन्मास येतात व आमच्यासारख्या भरकटलेल्या मंदमतींना सन्मार्गाला लावतात व उद्धारही करतात. अनंतशास्त्री ज्या ब्रह्मचैतन्य महाराजांना शरण गेले ती अशा प्रकारचीच एक थोर विभूती होती. असो. साधकहो, श्रीमद्भगवद्गीतेतील संभवामी युगे युगे या वचनानुसार भगवंतासच अवतार घेण्याची गरज भासू लागली. भगवंताने श्री समर्थ रामदास स्वामींच्या रूपाने आपली विभूती प्रगट केली. रामनामाचा जप व नामसंकीर्तनाचे महत्त्व भगवद्भक्ताच्या मुखाने सर्व लोकांना समजावून देण्यासाठी व आत्मोद्धाराच्या सुलभ मार्गाचे दर्शन घडविण्यासाठी मला या कर्मभूमीत परत अवतार घ्यावा लागणार आहे, असे श्री समर्थ रामदास स्वामी म्हणाले. या अभिवचनाप्रमाणे श्री समर्थांनीच श्री गोंदावले क्षेत्री अवतार धारण केला व गृहस्थाश्रम स्वीकारला. ही घटना आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.